मी सध्या वार्ड क्रमांक 4 या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीच्या मुहूर्तावरती आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावरती लढत असतानाचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. आपण पाहतोय 32 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष घेऊन पूर्ण ताकदीने आता होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीने उतरलेली आहे. आणि आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार वार्ड क्रमांक 4मधून पप्पूदादा रोकडे आपल्यासोबत यावेळेस आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण वार्ड क्रमांक 4मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहात. होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोणते लंबित प्रश्न असणार आहेत ज्यावरती आपण लढणार आहात, काय सांगा?
येणाऱ्या काळामध्ये येथील महत्त्वाचा प्रश्न, सर्वात महत्त्वाचा प्रश्न शुद्ध पाणी, रस्ते आणि येथील जे ड्रेनेज लाईन आहेत हे सर्वात खराब आहेत, त्याच्यासाठी सर्वात प्राधान्य त्या गोष्टीला देणार आहे.
नागरिक या भागातल्या विकास कामासाठी वंचित होती आणि विकास कामाची अपेक्षा आता उमेदवाराकडून नागरिक करत आहे. महिला भगिनींसाठी आपली काय योजना असणार आहे?
तुम्ही अगोदर विचारलं की नागरिक वंचित आहेत. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे 2017ला या भागातील नगरसेवक सन्माननीय गणेश आबा ढोरे यांची निवड झाल्यानंतर त्यांना 11 गावाचं प्रतिनिधित्व मिळालं. त्यावेळेस विकास निधी मिळायच्या वेळेस कोविड आला, त्यामुळं या भागाला मिळणारा सर्व विकास निधी त्यावेळेस शासनाने कोविडला दिला, म्हणजे कोविडच्या दवाखान्यांना दिला. त्यामुळे या ठिकाणचे विकास कामं रखडली. त्यानंतर स्वर्गीय आमचे मार्गदर्शक कैलासबापू ढोरे, उषाताई ढोरे व गणेश आबा ढोरे यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी कामे झालेली आहेत. 100% झालेले नाहीत, पण जे उर्वरित काम आहेत ते आम्ही गणेश आबाच्या मार्गदर्शनाखाली आत्ता राष्ट्रवादीची सत्ता बसल्यानंतर 100% पूर्ण करू व लोकांनी गणेश आबावर व राष्ट्रवादीवर जो विश्वास दाखवला आहे तो त्यांनी ठेवलेल्या विश्वासात कुठं खोट निर्माण होईल असं आम्ही वागणार नाही किंवा त्याप्रमाणे काम करणार नाही.
काल पालकमंत्री अजितदादा पवार यांची सभा या ठिकाणी झाली होती आणि काय नेमकं त्या सभेमध्ये झालं होतं, काय सांगा?
दादांनी स्पष्ट त्या सभेमध्ये सांगितलं की या ठिकाणी गणेश आबाला, म्हणजे एक राजकारणाचा विषय सोडून जर गणेश आबाला या ठिकाणी राजकीय कारणाचं कुठं दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला दादा चोख प्रत्युत्तर देणार. भरसभेत दादांनी सांगितलं की गणेश आबा हा कामाचा माणूस आहे आणि काम करत राहील, त्यामुळं आम्ही सुद्धा आबाचे माणसं आहेत आणि कामच करत राहू, दुसरं काही या लोकांपर्यंत संदेश देण्याचा गरज नाही. आणि या सर्व जनतेला माहिती, पूर्ण या फुरसुंगी उरुळी सर्व जनतेला माहिती की या भागातला प्रामाणिकपणे काम करणारा खरं नेतृत्व कोण आहे.
होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 4मधून जनता आपल्याला साथ देईल असा आपला ठाम विश्वास आहे का?
हा 100% देईल, कारण या ठिकाणचे जे प्रलंबित प्रश्न होते पूर्वीचे, त्याबरोबर मी गणेश आबाबरोबर या ठिकाणी फिरलो आहे. आमचे सहकार्य असतील, राकेश आप्पा असतील, नवा दाटे, गणेश आबा, चांदभाऊ, सर्वांनी विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही बरोबर काम करतो आहे. त्यामुळे मी काम केलं म्हणजे यांनी केल्यासारखं आहे, त्यामुळे हा काम 100% होणार आहे. महिलांचा प्रश्न यानंतर गणेश आबांनीसुद्धा मागं एकदा DCP मॅडमला बोलवले, पोलीस स्टेशन इथं सेपरेट करण्यासाठी जागा दाखवलेले, पोलीस बळ वाढवणारे. आपल्या गंगानगरमध्ये खरोखरच गुन्हेगारीचं प्रमाण सर्वात जास्त आहे, ते कमी करण्याचं प्रमाण आपण 100% कमी टक्केवारीवर आणणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वार्ड क्रमांक 4चे अधिकृत उमेदवार पप्पूदादा रोकडे यांना ज्या पद्धतीने उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यामुळं होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये यंदा या भागातले जे प्रलंबित प्रश्न आहे, रस्ते, नाले, ड्रेनेज या सर्व प्रलंबित प्रश्नाचा तोडगा काढण्यासाठी आता वार्ड क्रमांक 4मधून पप्पूदादा रोकडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जनतेच्या समोर येत आहे आणि जनता निश्चितपणे त्यांना साथ देईल असं देखील त्यांचा ठाम विश्वास आहे, अशी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकृत उमेदवार पप्पूदादा रोकडे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय वार्ड क्रमांक 3चे अधिकृत उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जनतेच्या समोर येत आहे, जनतेच्या प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते कायम जनतेशी कटिबद्ध राहणार आहे, असा उमेदवार म्हणजे सचिनदादा देवकते यावेळेस वार्ड क्रमांक 3मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार ठरलेले आहेत आणि ते जनतेपर्यंत पोहोचत आहेत. आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी यावेळेस संवाद साधणार आहोत. दादा, होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले ठोस मुद्दे काय असणार आहे ज्यावरती आपण होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये सामोरे जाणार आहे?
खरं पाहिलं तर आपण गेल्या 20-22 वर्षाचा इतिहास पाहिला ह्या भागाचा, तर गेल्या 20-22 वर्षापूर्वी ह्या भागामध्ये लोकवस्ती होत असताना अतिशय म्हणजे कामं नव्हती पूर्वी, रस्ते नव्हते, पाणी नव्हते, ड्रेनेज नव्हते. अशा परिस्थितीमध्ये या भागातील नेते माननीय शंकरनाना हरपळे असतील, स्वर्गीय आमचे मार्गदर्शक या भागाचे शिल्पकार कैलासबापू ढोरे असतील, उषाताई ढोरे असतील, यांनी अतिशय तळमळीनं हा भाग आजचा जो दिसतोय तुम्हाला सुधारित भाग हा त्यांच्या काळातला भाग झालेला आहे. त्यावेळेस आम्ही या भागामध्ये रस्त्याची कामं असतील त्यांच्या माध्यमातून मार्गी लावून घेतली, पाण्याची कामं असतील ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही लावून घेतली, मार्गी लावून करून घेतली, ती ड्रेनेज असतील त्या करून घेतल्या, परत लाईट अंडरग्राऊंड असेल त्याची कामं आम्ही मार्गी लावून घेतली बापूंच्या माध्यमातून. आणि त्यानंतरच्या काळामध्ये 2019मध्ये या भागाचं नेतृत्व खऱ्या अर्थाने अतिशय तरुणांमध्ये लोकप्रिय चेहरा असलेला आणि बापूंच्या मार्गदर्शनाखाली गणेश आबा ढोरे या भागातून नगरसेवक झाले आणि खऱ्या अर्थाने या भागाची विकासाची गंगा चालू झाली. दुर्दैवाने असं झालं की 2020मध्ये आपल्याला कोविडचा सामना करावा लागत, त्या मधल्या काळामध्ये विकासाचं फंडिंग कोविडच्या आजारामध्ये वळवण्यात आलं, पण तरी हा लोकप्रिय चेहरा थांबलेला नाही. त्यांनी अजितदादाच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून असून ह्या भागातील MGPPची जी पाण्याची पाईपलाईन आहे ती माझ्या मते महानगरपालिकेच्या माध्यमातून 40 ते 50 कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी मंजूर करून पाण्याच्या पाईपलाईनला आपल्याला त्या भागातून पुरवठा सुरळीत केला. मधल्या काळामध्ये उषाताईंनी ड्रेनेजची कामं असतील अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या परिवाराने या भागामध्ये काम केलेले आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी या वार्ड क्रमांक 3मध्ये सगळ्यांच्या विचाराचा चेहरा म्हणून त्यांनी मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर या भागातील जी प्रलंबित कामं आहे ती 2000 साधारणतः 9-10च्या काळात जी कामं झाली ड्रेनेजची लाईन, तर ते आता ती ड्रेनेज बदलली पाहिजे, कारण त्यावेळेचं लोकसंख्या आणि आताच्या लोकसंख्येमध्ये फरक झालेला आहे. तर ती कामं आपल्याला करत असताना सगळ्यांना विचारात घेऊन ड्रेनेजच्या पाईपलाईन असत्या त्या बदलावं लागत्या, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन असत्या त्या बदलावं लागत्या, त्याबरोबरीने अंडर ज्या लाईट असतील त्या पण आपल्याला बदलावं लागत्या. त्यासाठी गणेश आबाच्या माध्यमातून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली फंडिंग आपल्याला इथं आणता येईल आणि त्या प्रत्येक लाईनचं ड्रेनेज, सुधारित पाणी पाईपलाईन, लाईट आणि रस्ता ह्या एकाच वेळेस आबाच्या माध्यमातून सगळी कामं करण्यात येते, एक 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 लाईन. आणि त्यानंतर ज्या पावसाळी लाईन आपल्याला ज्या कॅनलच्या बाजून आपल्याला एक पावसाळी लाईन मोठी पाहिजे की जेणेकरून सगळ्या रस्त्यांचं पाणी, सगळ्या कॉलनींचं पाणी त्या कॅनलच्या बाजून आपल्याला जाते, तर तिथं रस्त्याला पाणी साठतंय, तर त्यासाठी आपल्याला सेपरेट पाण्याची पावसाळी लाईन पाहिजे. तर त्याही माध्यमातून पाठपुरावा केलेला आहे. माझ्या मते गेले एक 4-5 महिन्यापूर्वी नेताजी मंगल कार्यालयामध्ये ज्यावेळेस अजितदादांनी मिटिंग लावली, मी स्वतः तिथं त्या ठिकाणी निवेदन दिले आणि दादांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेले की इलेक्शन झाल्यानंतर तुमचं पहिलं काम हे मी पावसाळी लाईनचं घेईन. त्यासाठी काय जे काय फंडिंग लागत असेल ती फंडिंग द्यायला दादा तयार झालेले आहेत. अशा सगळ्यांच्या माध्यमातून अवधूतनगरचा परिसर असेल तिथंही सध्या ड्रेनेजचं बऱ्यापैकी जुन्या ड्रेनेज असल्यामुळं आपल्याला बऱ्याचशा गंभीर समस्या तिथं भेडसावत आहेत. तर तिथंही आमचा असा प्लॅन आहे की ड्रेनेज लाईन बदलायच्या, पूर्ण रस्ता तिथं नीट करून द्यायचा, त्याबरोबर पाण्याच्या पाईपलाईन नवीन टाकायच्या MGBच्या. आता जी फंडिंग कमी पडली ते आबांनी मला वाटतं गेल्या कालच्या सभेमध्ये 300 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. दादांनी आश्वासन दिले की पहिल्यांदा काम असेल तर ती पिण्याच्या पाईपलाईनच्या वाढीव पाईपलाईन त्या मंजूर करण्यात येतील. अशा पद्धतीने या भागामध्ये कामाचं आमचं व्हिजन आहे. तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, त्यांच्यासाठी गार्डन तयार करून त्यांना थोडंसं सकाळच्या चालण्याच्या फिरण्याच्यासाठी सुविधा करून द्यायच्यात. तसंच गणेश आबांनी कालच्या सभेमध्ये मागणी केल्याप्रमाणे आम्हाला ह्या भागामध्ये घरकुल योजना सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ना महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेली घरकुल योजना ह्या गरिबांसाठी, ती पण घरकुल योजना राबवायची. विद्यार्थ्यांच्यासाठी जे असणारे जे शैक्षणिक उपक्रम आहेत ते पण आम्हाला ह्या भागामध्ये राबवायचे आहेत. महिलांच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, सामाजिक समस्या असतील, त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, वयोवृद्धासाठी ज्या योजना काय असतील, अशा सगळ्या योजना जी महाराष्ट्र शासनाच्या ज्या असतील, भारत सरकारच्या ज्या असतील, त्या भागामध्ये आम्ही जास्तीत जास्त राबवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तरुणांसाठी या ठिकाणी क्रीडांगण आणि व्यायामशाळा करण्याची आमची एक मानसिकता आहे. आबांनी तसं आम्हाला सांगितलेलं आहे ना, आबा त्या अजितदादांच्या माध्यमातून आम्हाला ते देणार आहेत. तसेच या भागातील लहान मुलांच्यासाठी सुद्धा शैक्षणिक एखादी शाळा या भागामध्ये चांगली असावी, त्यासाठी मोठे मोठे ज्या बिल्डिंग आहेत, कॉम्प्लेक्स आहेत, त्यांच्या जी शासकीय जागा त्यांना जे मिळालेल्या शासनाला त्या NA प्लॉटमधल्या त्या जागा शासनाकडून आपल्या नगर परिषदेकडून घेऊन त्या ठिकाणी दर्जेदार शाळा उभा करण्याचा आमची मानसिकता आहे आणि ते आम्ही पाठपुरावा करून मार्गी लावू. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तिथला तो ड्रेनेजचा आहे.
ज्या गेल्या पूर्वीच्या काळामध्ये कैलासबापू ढोरे, उषाताई ढोरे यांनी केलेले आहेत, पण ते 20-25 वर्ष झालेले आहेत, तर ते जीर्ण झालेले आहेत, तर त्या नवीन करायच्यात एवढी आमची मानसिकता आहे. पाण्याची पाईपलाईन देण्याची आमची तयारी आहे.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेची साथ मिळेल असं आपल्याला वाटतंय का?
100% जनतेची साथ सचिन भाऊंना भेटणार आहे. सचिन भाऊ हा असा एक सर्वसामान्य चेहरा आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं येणारा चेहरा आहे. त्याच्यामुळं त्यांच्या मागं थोर व्यक्ती, युवा पिढी यांचे सर्वांचे आशीर्वाद सचिन भाऊंच्या पाठीशी आहे. त्यामुळे सचिन भाऊ 100% निवडून येणार याची आमची सर्वांना गॅरंटी आहे.
नगरसेवकांची झालेली निवड योग्य आहे का अयोग्य?
100% योग्य आहे. सचिन भाऊ देवकत्याला मी 5-6 वर्षापासून ओळखत आहे. ते कैलासवासी कैलास बाप्पू ढोरे यांच्या तालमीतला पट्ट्या आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रत्येक जनतेचा विश्वास आहे. आणि वार्ड क्रमांक 3मध्ये चांगल्या चांगल्या सुविधा आणि तो उच्च शिक्षक आहे, त्याच्यामुळं त्याला चांगलं माहिती, शासनाचं माहिती आहे, कसं काम करायचं ते माहिती आहे, कसं लोकांना बोलायचं ते माहिती आहे. त्याच्यामुळं आम्हाला सचिन भाऊ पूर्ण विश्वास आहे आणि 100% 1000% सचिन भाऊ तीन नंबर वार्डमधला विकास करणार आणि तो 100% नगरसेवक होणार अशी ग्वाही देतो मी.
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं पॅनल, ज्यामध्ये 32 नगरसेवक, एक नगराध्यक्ष, पूर्णपणे ताकदीने नगराचा विकास कामाकडे लक्ष केंद्रित करून जनतेच्या समोर येत आहे आणि निश्चितच जनता आम्हाला विकास कामं केल्यामुळे साथ देईल असा ठाम विश्वास या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांचा आहे, अशी माहिती देखील आपल्याला या ठिकाणी वार्ड क्रमांक 4चे अधिकृत उमेदवार पप्पूदादा रोकडे आणि 4 या ठिकाणी दिलेली आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशी, मी मनीष कांबळे, गंगानगर.